आणि घर न्यायला रस्ता बघा सगळा चढच आहे. जाताना काय वाटत नाही, येताना लय दम भरतो ह्याला घेऊन.
असते शेजारच्या बायांना काय त्यांना काय करायचंय, वाटाचं झाड आहे, वाट्याच्या कडेला झाड आहे, <clears throat> खायची वस्तू माणूस घेते. लेकरांनी मागितलं पेरून, मी घेतलं तोडून.
हा तुम्ही घ्या.
हा वाटायला होतं झाड एक फाटा होता, त्या फाट्याला दिसलं मला पेरू चल चलत. मग जरा पिकलेला होता, मला पोरगी खाईन घ्यावा. तोला दोन चार दोन तीन गाभं तोला, एक पिकला तोला.
मग माझ्या मनात धाकधूक धाकधूक सगळ्या रस्त्याने माणसं होत्या, बाया होत्या.
त्यात काय काय कोणाच बेबी काय काय
सकाळी ओमला शाळेत सोडवलं होतं आणि आता दुपारची एक वाजली बघा. ओमला घेतलं, पुढं निघाले होते, परत इकडं आले. म्हणलं आत्या काय करतात बघा. आत्या येते म्हणलं होत्या, आलंच नाही तर घेऊन बघते इथं आत्या जेवण करून हातच धुत होत्या. म्हणलं चला तिकडं. आत्या म्हणलं मी चायला लागले होते, आता येणारच होते थोड्या वेळ थांबून. म्हणलं चला, दुर्गा माझ्या संग चालली, राधूला घरी थांबवलंय. ते पण मागं लागले होते, बळच थांबवलं, टी व्ही लावून दिली त्याला, तरी रस्त्यापुतर आली होती. तिला दम टाकला, मग थांबले घरी. म्हणलं पाचच मिनिटात आले म्हणलं, पण आले इकडं आत्याकडं बघा. मग आत्या पण निघालात, मोबाईल आणि चार्जर घेतात. ओम चल. चपात्या केल्या आणि तशीच ओमला आणायला आली इकडं. सकाळी काय स्वयंपाक केला नव्हता, पोहे आणि ते त्याच्यावरच भागवलं होतं. पोरांना शेंगदाण्याचा लाडू आणि पोहे त्याच्यावरच भागवलं होतं. मग कामाच्या नादी लागली. चल ओम.
हीच लावायचं, ह्यालाच लावायचं. नाही नुसतं हीच लावून चालते.
मग इकडे यायच्या आधी चपात्या केल्या ओमला आणायच्या आधी चपात्या करून इकडंच आली होते.
कशाला एखादा आपण बसत नादी लागली कोण
दुर्गा पण घरी थांबाना महाग लागली, तिला घेऊन सगळ्या रस्त्याने दम भरतो, ताप भरती. इतकं ऊन लागतंय, चपचप नुसतं ऊन लागतंय. आणि चलत पण नाही. सँडल मग घातला पण नाही, सकाळी पण चालली नाही.
बाहेर द्या ठेवू
सकाळी सँडल घातला तरी चालली नाही. म्हणून आता काय सँडल घातला नाही, हाय असे आणले इथून तिथून काकाला बघते. आणि घर न्यायला रस्ता बघा सगळा चढच आहे. जाताना काय वाटत नाही, येताना लय दम भरतो ह्याला घेऊन. जाताना उतार आहे रस्त्याला, त्याच्यामुळे काय वाटत नाही. आता चलशील की आजी आहे म्हणून. मग अशी उतर म्हणलं तर अशा अंगाला लमकळते माकडावाने,
का पूर्वी वाळ किती वेळ चलत नाही म्हणून.
अंगाला लमकळते माकडावाने. मागाशी हो गाडी आली, हो काका गाडी आली.
गाडी
चला आता काकाला. आता नाही चप्पल होती सकाळी, चप्पल तवा नाही चालली, आता पाय भासतात डांबरेला.
धरा बोटाला, चला. पा, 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 पा. बघ बघ कशी पोरगी पळते, नाही म्हणते चल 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 प, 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 प.
चल पळाले पळाले. आत्या थांबा मी घेते, रस्ता लय तापलाय, डांबरी लय तापली, पाय भासते ना तिचं. दुर्गा थांब घेते बाळा. जाताना नाही घ्यायचं काय वाटत, येताना चढ आहे त्याच्यामुळं पायच उचलत नाही, पाय गळवटून येतात चलायला.
ये ना बाबू, सावलीला घर असतं ना.
पण पुढं ऊन आहे की खडं रुततात हो पायाला. तर आलो बघा घरी. ओम दुर्गा मी आत्या आणि राधू माझी रुसून बसली होती. हा आता तर मुलाच याडी हाय कराय, आता चांगली होती, आता पड दिसता जाऊन बसली. टीव्ही चालू होती, टीव्ही पण बंद करून बसली होती. मग तिला मी सांगितलं आता येताना काय घडलं बघा, लगेच हसायला लागली आणि पेरू खायला लागले. आ काय बर नाही हसत. तर आता आम्ही येताना आणला पेरू बघा, एक पिकलेला आहे आणि दोन गाबुळ आहेत. गाबुळ आहे ते कसं लागतात? चांगलं लागतात का? एकल्या पिकलेला होता, साखर सारखाच गोड गोड लागत होता. दुर्गा काय करते, गाबा गाबा खाते आणि बाकीचं फेकून देते खाली. सगळं खातो, नाश करते, सगळं खातो. हे हात उगारते वे, होय ग? हा हात उगारते. अच्छा हानू का, हानू का? सकाळी कसा माझा मार खाल्ला. ओमला शाळेत सोडवलं आणि घरी आलो. लय रडत होती, ऐकतच नव्हती. खायला आणून दिलं तरी रडत होती. सब दिसणं सबका तिला गपच बसली. मग तिला घेतलंच नाही, तशीच रड म्हणलं. रडून रडून मनाने चालली माझ्याजवळ, घे म्हणली, मग गप बसली घेतल्या. तर चला आता मी करते जेवण. आत्यांनी तर केलं जेवण. काय झालं मग? आणि टीव्ही लावली आल्या आल्या. मालिका आहे बघा.
इकडे पेरूची सांगू.
तर तुम्ही म्हणता पेरू कुठून आणलं बघा, मी काय सांगितलं नाही. तर आत्या म्हणल्या असं तुम्ही सांगते म्हणलं. मी आत्याला म्हणत होते, अहो आत्या नका घेऊ नका घेऊ. सगळ्या रस्त्याने माणसं होती. रस्त्याला झाड होतं बघा एका एका जाग्यावरती, आणि लय पेरू होतं त्याला. आत्यांना कुठनं चलत चलत लक्ष केलं काय माहिती, दिसलं पेरू. आणि आत्या म्हणलं थांब प्रियंका मी पेरू घेते. मी म्हणते आत्या नका घेऊ नका घेऊ, कोणीतरी काहीतरी म्हणा खवळ म्हणलं. तर आता तुम्ही काय म्हणला, रस्त्याचं झाड या, कशाला कोण काय म्हणतंय. पेरू तोडलं तर का राधो, रस्त्याचं झाड आहे, पेरू तोडलं असं. दोन बाया आल्या बघा पलीकडनं, आणि त्यांनी बघितलं आत्यांनी पेरू तोडताना बघा. काय म्हणत होत्या एकी एकीमेकीला काय माहिती, म्हणत होत्या की पेरू किती आहेत, किती पिकलेलं हो का, असा हात करून सांगत होत्या. मला लय हसायला आलं. आत्याला म्हणलं आत्या मागं बघा की एकदा. आत्या म्हणल्या त्याला काय होतंय, रस्त्याचं झाड आहे, आपण काय कोणाच्या झाडाचं घेतोय काय. म्हणलं आता काय करणार, मला तर भ्या वाटायला लागलं होतं. म्हणलं आता बाया काय म्हणायच्या, पण नाहीत काय म्हणल्या. पुढं आलो मी परत दोनदा वळून बघितलं, त्या बाया पण त्या पेरूलाच बघत होत्या, त्या झाडाला बघा. तिथं आणखीन लय पेरू होतं, पण गाबूळ आणि कच्चं होतं बघा. मी दोनदा तीनदा बघितलं, त्या बाया थांबत थांबत येत होत्या. परत मग त्या पेरूच्या झाडाखालनं आल्या निघून त्या बाया पण. कोण होत्या काय माहिती.
असते शेजारच्या बायांना का त्यांना काय करायचंय? वाटाचं झाड आहे, वाटाच्या कडेला झाड आहे, <clears throat> खायची वस्तू माणूस घेते. लेकरांनी मागितलं पेरू, मी घेतलं तोडून.
हा तुम्ही घ्या.
हा वाटलं होतं झाड एक फाटा होता, त्या फाट्याला दिसलं मला पेरू चल चलत. मग जरा पिकलेला होता, मला पोरगी खाईन घ्यावा. तोला दोन चार दोन तीन गाभं तोला, एक पिकला तोला.
मग माझ्या मनात धाकधुक धाकधुक, सगळ्या रस्त्याने माणसं होत्या, बाया होत्या.
त्यात काय काय कोणाच बी काय काय म्हणलं
ते दारात होतं ना घरासमोर,
मग वाटाच्या कडेला आहे ती झाड, दारात का पण वाटायलाच आहे का त्यांच्या घरात आहे का ते झाड?
हाय वाट्याच्या कडेला.
वाट मग म्हणायचं त्यांनी की नजर पडल्या का हो पेरू तोडलं, त्या काहीच बोलल्या नाही त्या.
त्या दुसरीकडल्या होत्या, पलीकडनं आल्या होत्या त्या, त्या पण बघत होत्या.
मग त्यांचं काय बोला संबंध आहे? नाही बघा ना का, पण त्यांचा काय बोला संबंध आहे? जसं जसे दारात झाड आहे तिथं नव्हतं ना, असलं तर काय करतं, घेतलं बाय म्हणून लेकराला दोन खायला.
कशाला काय म्हणताय? हाय ती लेकरं दोन संग त्यांना त्यांनी मागितलं, मी दिलं त्यांना सोडून. खायची वस्तू खायला नाही मग काय करायचं? लेकरांना नाही मग कुणाला द्यायचंय? काय मोठ्या माणसाने घेतलंय काय?
अगं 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 अगं
वायफाय मला नाही चालू करायचं.
वायफाय नाही त्याला, वायफाय इथं आहे पण त्याला आता नंबरच माहिती नाही आणि बदललाय.
वायफाय नाही.
मला माहिती.
टाक ह्याच्या ह्याच्या वायफाय इथलं इथलं जुट वायफाय तुला माहिती ना?
काय सांग की पा, सांग की मग.
ती टाकते.
लय कच्चा कशाला हे करते मग. दुसरा पण राहतो ना चिरला, तिला कुठं दम निघतोय, तिला म्हणते राहू दे.
दोन दिवस ठेवलं असतं पिकलं असतं ही पुढे.
दुर्गाने खायला मागितलं.
मागाशीच म्हणलं होते.
तिला काय कळतंय का? इथं चिरलेलं पुढे इथलं द्यायचं असतं काय?
अगं ते गाबा गाबा खाते, टरकाला टाकून देते. तर चला आता मी जेवण करते. मी पिकल्याला पेरू बघा चिरला होता, सगळ्यांनी एक एक फोड घेतली, तिला गोड लागली साखर सारखीच, भूकच पळून गेली, भूक मोड झाली आता. मग अशी मी जेवण पण केलं आणि राजू बघा ट्युशनला पण गेली दोन वाजता, आता जवळजवळ तीन वाजून गेला तर. आणि दुर्गा आणि ओमले भांडणं करत होते कुरकुऱ्यासाठी बघा, लय दिवसात ना कुरकुरा आणलं होतं, ते पाच सात होतं त्यासाठीच भांडणं करत होते. दुर्गा रडू रडू झोपली, तिला भूताचा बेह घातलं झोपवली, खाल्लं बरं का तिने तसं, पण तिला झोपवली लय वैताग दिला होता तिनं पण. आणि ओम पण रडत होता, त्याला बळच गप केला. मग ऐकत नाहीत काय नाहीत, किरकिरी करतात बघा उगाच. आत्या पण आहेत टी व्ही बघतात तिकडं. तर म्हणलं आता चला दळण करावं, ज्वारीचं पीठ दोन दिवस झालं संपलंय. काल दिवशी ताई आलत ना तेव्हा भाकरी केल्या होत्या बघा. थोडंसं आत्याने दिलं होतं तिकडनं कमी पडून म्हणून, लगेच लगेच दळून भेटणार नाही म्हणून ते पीठ तसंच आहे, दोन तीन भाकरीचं सोडलं पण नाही. पण उद्याच्याला दळून आणावं म्हणलं, आता करावं दळण, नाही तर थोडा ठेवता येईन, बघू मी जाईन नाही तर. ह्यांना पण फोन केला होता, म्हणलं बघू आज पण काय नक्की नाही आहे आता, काय माहिती उद्या येतात का आणखीन परवाचा दिवस पण जातोय तिकडंच. मला म्हणलं आज काय एवढं जमणार नाही, नक्की नाही म्हणलं. म्हणलं बरं, म्हणलं थांब आजचे दिवस पोरांना लक्ष दे, शाळात सोड म्हणलं. तर असू द्या, चला आता मी करते दळण. हो तुला मी अभ्यासाला बस म्हणते, तुला शिकवते की र. हा
नाही शिकायचं का?
हा सारखं खेळायला लागतं.
चल बरोबर मग.
लिंब नाही तर बाळा सरबत कराय.
हाय तो पिशवी कुठं मी बघितलाय.
दाखव जा दाखव, बोर आहेत ते दोन तीन आहेत ते.